असा नाश्ता असेल तर मुलं पण खुश आणि मुलांच्या आया पण खुश. एकदम पौष्टिक आहे आणि खायला पण खूप मस्त लागतो, झटपट होतो. बाजरीचं पीठ घेतलंय, त्यामध्ये मीठ घालायचं, हळद, लाल तिखट, धणेपूड, जिरेपूड घालायची. एक फ्रेश वाटण बनवते. जिरे, ओवा, मिरची, कढीपत्ता, थोडंसं लसूण, आलं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. लागलं तर थोडंसं पाणी घालून हे वाटण यामध्ये घालायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं, पाणी घालून छान सरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. सोडा, इनो अजिबात यामध्ये मी वापरत नाही आहे. मस्त असं मिश्रण तयार करून घेतलं. थोडीशी कोथिंबीर किंवा आवडीच्या भाज्या घालू शकता. यामध्ये 2 चमचे दही घालायचं, गाजर, पालक, मेथी असं काही घालू शकता. सगळं मिक्स करून घ्यायचं. अगदी छान या पद्धतीने बॅटर हे बनवून घ्यायचं आहे. पॅनमध्ये फक्त एखादा चमचा तेल पुसून घ्यायचं, जास्ती तेलाची अजिबात गरज नाही आहे. थोडेसे तीळ टाकायचे आणि यामध्ये हे मिश्रण 2 पळी घालून घ्यायचं आहे. अलगद थोडंसं पसरवून घ्यायचं, यावरती झाकण ठेवायचं, मीडियम हीटवरती छान असं शेकून घ्यायचं. दोन्ही बाजूनी खरपूस खमंग असं शेकून घ्यायचं. मस्त असा हा नाश्ता झटपट तयार.